सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे. आज आहे 11 मे 2024. मित्रांनो, पुढील 3 ते 4 तासामध्ये राज्यातील 10 जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. काही जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट देखील पाहायला मिळतोय. मित्रांनो, ढगफुटी सदृश्य पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तर 10 जिल्हे कोणते आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आताच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा. तर या ठिकाणी सर्वात जास्त धोका आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात पाहायला मिळतोय. सांगली, सातारा, कोल्हापूर या तीनही जिल्ह्यामध्ये पुढील 3 ते 4 तासामध्ये वादळी वाऱ्यासह भयंकर ढगफुटी सदृश्य पाऊस आपल्याला काही प्रमाणात पाहायला मिळतोय. कराड, विटा, सांगली, कोल्हापूर, वडूज, फलटण, लोणंद या भागामध्ये आपल्याला ऑरेंज अलर्ट पाहायला मिळतोय. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी भयंकर ढगफुटी सदृश्य पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय मित्रांनो. तसेच सातारा या ठिकाणी, बारामती, जेजुरी, पुणे, दौंड या भागामध्ये देखील आपल्याला 3 ते 4 तासामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. काल देखील पुण्यामध्ये मित्रांनो काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस झाला होता. आज देखील पुणे भागामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच जुन्नर, नाशिक, इगतपुरी या भागामध्ये देखील आपल्याला ऑरेंज अलर्ट पाहायला मिळतोय. या ठिकाणी सुद्धा मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पुढील 3 ते 4 तासामध्ये पाहायला मिळत आहे. तसेच अहमदनगर, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला पुढील 3 ते 4 तासामध्ये या ठिकाणी सुद्धा अतिवृष्टी सदृश पाऊस काही भागामध्ये पाहायला मिळतोय. करमाळा, बार्शी, परांडा या भागामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच केज, बीड, चौसाळा, कळंब या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे पुढील 3 ते 4 तासामध्ये पाहायला मिळत आहे. मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर पुढील 3 ते 4 तासामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता पाहायला मिळते. मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, मालेगाव या भागामध्ये देखील आपल्याला पुढील 3 ते 4 तासामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, आपण व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.